शनिदेवांची अवकृपा झाल्यावरती एकदा स्वर्गलोकामध्ये माता लक्ष्मी आणि शनिदेव यांच्यामध्ये वाद सुरू झाले. दोघांपैकी श्रेष्ठ कोण ह्या गोष्टीवरती दोघंजण वाद घालत होते. माता लक्ष्मी सांगत होती मी श्रेष्ठ, तर शनिदेव सांगत होते मी श्रेष्ठ. दोघांनाही ह्यांच्यामधून जेव्हा निर्णय मिळू शकला नाही तेव्हा त्यांनी ठरवलं की कोण श्रेष्ठ हे आपण एखाद्या भक्ताकडनं माहिती करून घेऊया. ते दोघंही पृथ्वी लोकावरती निघाले. ते एका नगरामध्ये आले. त्या नगराचा राजा महेश्वर न्यायासाठी खूप प्रसिद्ध होता. शनिदेव आणि माता लक्ष्मी राजाजवळ गेले आणि आपल्या भांडणाचे कारण सांगितले. त्यांनी सांगितले की आमच्यामध्ये हे सिद्ध होत नाही की आम्हा दोघांमध्ये सर्वश्रेष्ठ कोण आहे, कृपया तुम्ही आम्हाला ते सांगा. शनिदेव आणि माता लक्ष्मीचे बोलणे ऐकून राजा मोठ्या संकटामध्ये सापडला. दोघांमध्ये कुणाला मोठं सांगावं? जर शनिदेवांना श्रेष्ठ म्हटलं तर माता लक्ष्मी नाराज होईल आणि माता लक्ष्मी नाराज झाली तर राज्यातील सगळं वैभव, धन, संपदा नाहीशी होईल. आणि जर शनिदेवांना नाराज केलं तर शनिदेव त्यांच्या कोपामुळे सगळं नष्ट करतील. राजा जेव्हा कोणत्याही निर्णयावर पोहोचला नाही तेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी त्यांना 21 दिवसांचा वेळ देऊन निघून गेले आणि म्हटले की आम्ही 21 दिवसानंतर परत येऊ, तोपर्यंत तू विचार करून ठेव. शनिदेव आणि माता लक्ष्मी निघून गेल्यानंतर राजाची मात्र झोप उडाली. तो प्रत्येक क्षणी हाच विचार करून काळजीत पडला की 21 दिवसांनी जेव्हा शनिदेव आणि माता लक्ष्मी येतील तेव्हा ते कुणाला श्रेष्ठ म्हणतील, काय निर्णय देणार? त्यांच्यासमोर खूप बिकट परिस्थिती होती. राजाला माहीत होतं की एकाला श्रेष्ठ म्हटलं तर दुसऱ्याला राग येईल आणि त्यामुळे आपल्या राज्यावरती मात्र मोठं संकट येईल. राजाची पत्नी खूप पतिव्रता होती. पतीला काळजीमध्ये पाहून राणीनं त्यांना विचारले, महाराज, तुम्ही कोणत्या गोष्टीमुळे इतके काळजीत आहात? मला तुमचे दुःख सांगा. राजानं त्याच्या पत्नीला सगळे सांगितले. राणीनं राजाला एक सल्ला दिला.
तुम्ही तुमच्या तोंडून कुणालाही श्रेष्ठ म्हणू नका. आपल्या जागी दोघं श्रेष्ठ आहेत, त्यांचा निर्णय त्यांच्यावरच सोपवा. तुम्ही एक काम करा, एक सोन्याचं आणि एक चांदीचं सिंहासन बनवा. दोघांचेही सिंहासन तुमच्या सिंहासनाजवळ ठेवा. तुमच्या सिंहासनाच्या डाव्या आणि उजव्या बाजूला ते सिंहासन असतील. सोन्याचे सिंहासन तुमच्या सिंहासनाच्या उजव्या बाजूला ठेवा आणि चांदीचे सिंहासन तुमच्या सिंहासनाच्या डाव्या बाजूला ठेवा. 21 दिवसानंतर जेव्हा माता लक्ष्मी आणि शनिदेव तेथे येतील तेव्हा माता लक्ष्मी तुमच्या उजव्या बाजूला बसतील, कारण त्या माता स्वरूप आहेत, आणि शनिदेव तुमच्या डाव्या बाजूला बसतील. जेव्हा ते विचारतील तेव्हा तुम्ही कोणत्याही प्रश्नाचं उत्तर देऊ नका. जेव्हा ते सारखं सारखं विचारतील तेव्हा त्यांना सांगा की तुम्ही तुमच्या श्रेष्ठतेचा निर्णय स्वतःच घेतला, मी काय उत्तर देऊ? राणीचं हे बोलणं राजाला योग्य वाटलं. 21 दिवसानंतर जेव्हा लक्ष्मी माता आणि शनिदेव राजाकडे आले तेव्हा तसंच झालं जसं राणीने सांगितलं होतं. माता लक्ष्मी सोन्याच्या सिंहासनावर बसली आणि शनिदेव चांदीच्या सिंहासनावर आरूढ झाले. जेव्हा त्यांनी आपल्या श्रेष्ठतेचा निर्णय राजाला मागितला तेव्हा राजा म्हणाला की तुम्ही दोघांनीही स्वतःच तुमचा निर्णय घेतला आहे, यामध्ये मी काय बोलू शकतो? हे ऐकून शनिदेव नाराज होऊन निघून गेले. लक्ष्मी मातेनं राजाला म्हटले की शनिदेव तुमच्यावर नाराज झाले आहेत आणि त्यांच्या कोपामुळे तुमच्यावर मोठे संकट येऊ शकते, पण तू काळजी करू नकोस, मी तुझ्याबरोबर आहे. शनिदेवांनी राज्यावरती असा कोप केला की त्यांच्या राज्यामध्ये मोठा दुष्काळ पडला. लोक उपाशी मरू लागले. सगळे लोक त्यांचे राज्य सोडून दुसऱ्या राज्यात जाऊ लागले. राजाला त्याच्या राज्याची ही अशी दुर्दशा पाहवत नाही. वर्षानंतर राजानं त्याचे राज्य सोडून देण्याचा विचार केला आणि राजा आपल्या पत्नीसह महालातून निघून गेले. त्यांनी एका गाठोड घेतलं आणि त्यामध्ये हिरे, दागिने, पैसे बांधून घेतले आणि विचार केला की जिथे राहू तिथे अडचणीमध्ये हे उपयोगी येईल. हे सगळं विकून आपण आपला उदरनिर्वाह करू शकू. ते घरातून निघालेच होते, त्यावेळी भयंकर वादळ आले. सगळीकडे अंधार पसरला.
त्या अंधारामुळे ते रस्ता चुकले. कुठे जावं हे त्यांना समजत नव्हते. तेव्हा माता लक्ष्मी छोट्या मुलीचं रूप घेऊन येते आणि दिव्याच्या सहाय्यानं त्यांना नदीकिनारी पोचवते. त्यांना नदीकिनारी सोडून माता लक्ष्मी तेथून निघून जाते. आता त्यांच्यासमोर अडचण येते की नदी पार कशी करायची. ते असा विचार करत होते. त्याचवेळी शनिदेव एका नाविकाचा वेश घेऊन तेथे आले. नाव घेऊन त्या किनाऱ्याला पोचले जिथे राजा राणी उभे होते. राजानं नाविकाला नदी पार करून देण्याची विनंती केली. तेव्हा नाविक म्हणाला, मी तुला पलीकडे पोहोचवून तर देईन, पण माझी नाव खूप कमजोर आहे. यामध्ये एका वेळी एकच माणूस बसू शकतो. तेव्हा राजा म्हणाला, मग एकेकाला नेऊन सोड. आधी तर नाविक राणीला नदीपार पोचवून आला, मग राजाला घेऊन गेला. तिसऱ्या वेळी नाविकानं राजाची पैशांची आणि सोन्याची पिशवी ठेवली, पण तो नाविक म्हणजे शनिदेव होते. त्यामुळे ते धन आणि पैसे घेऊन नदीच्या मध्यभागातून गायब झाले. आता तर राजाजवळ जे धन होते तेही राहिले नव्हते. काय करावे असं मोठं संकट उभं राहिलं. पण राजा मात्र मोठा विचारवंत होता. देवाची इच्छा समजून तो पुढे जायला निघाला. चालत चालत तो एका गावामध्ये पोचला. त्या गावांमध्ये लोक जंगलातून लाकूड आणून ते विकत असत. राजासुद्धा त्यांच्या राणीसोबत त्या गावात राहू लागला आणि लाकडं विकून त्याचा उदरनिर्वाह करू लागला. लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे त्याला जंगलामध्ये चंदनाची बाग सापडली. राजानं चंदनाचं लाकूड विकून खूप पैसा कमावला. आता तो सुखाने जगू लागला. राजा आणि राणीला सुखी बघून शनिदेवांनी अजून एक नवीन डाव मांडला. तेथेच एक व्यापारी होता, जो त्या गावातून चंदनाचे लाकूड घेऊन दुसऱ्या राज्यात विकत असे. एक दिवस त्याचे जहाज त्या नदीकिनारी फसले होते. त्याने जहाज सुरू करण्याचे खूप प्रयत्न केले, पण जहाज जागेवरून हलले नाही. व्यापाऱ्याला समजत नव्हते की काय करावे. तेव्हा शनिदेव एका ब्राह्मणाचे रूप घेऊन त्या व्यापाऱ्याजवळ आले आणि म्हणाले, तुझे जहाज तर सुरू होईल, पण एखादी पतिव्रता स्त्री तुझ्या जहाजाला हात लावेल तर ते लगेचच सुरू होईल.
त्या व्यापाऱ्यानं गावातील स्त्रियांना बोलावले आणि सगळ्यांनी जहाजाला हात लावला, पण जहाज तरीही सुरू झाले नाही. तेव्हा कुणीतरी सांगितले की गावामध्ये अजून एक स्त्री बाकी आहे जी इथे आली नाही. व्यापारी स्वतः तिच्या घरी गेला. ती स्त्री म्हणजे राणी होती. पण राणीनं तिथे जायला नकार दिला आणि म्हणाली की यावेळी माझे पती जंगलामध्ये लाकूड तोडण्यासाठी गेले आहेत, मी तुझ्या जहाजाजवळ येऊ शकत नाही. तेव्हा व्यापाऱ्याला समजले की ही स्त्री पतिव्रता आहे आणि तीच त्याचं जहाज काढू शकते. काही वेळानंतर तो परत तिच्या घरी गेला. त्यावेळी राजा घरीच होता आणि त्यामुळे त्यांनी निमंत्रण स्वीकारले. जेव्हा राजा आणि राणीला त्यानं सांगितलं की तुमच्या पत्नीने जहाजाला हात लावला, त्यामुळे जहाज चिखलातून निघेल, तेव्हा राणीनं तिच्या पतीच्या सांगण्यावरनं जहाजाला हात लावला आणि जहाज हलू लागले. त्यावेळी व्यापाऱ्याच्या मनामध्ये वाईट विचार आला आणि त्याला वाटले की मी या स्त्रीला माझ्या समवेत घेऊन गेलो तर जहाज परत कुठे अडकले तर ते मी काढू शकतो. असा विचार मनात आल्याबरोबर त्यानं त्या राणीला काही कारणास्तव जहाजामध्ये बोलावलं आणि लगेचच जहाज घेऊन निघून गेला. राजा ओरडत राहिला, पण तोपर्यंत जहाज खूप दूरवर गेलं होतं. त्यावेळी राणीनं सूर्यदेवाला प्रार्थना केली की तिचे रक्षण करण्यासाठी तिला कोडी बनवावे. तिची प्रार्थना सूर्यदेवांनी ऐकली. त्यावेळी राणीच्या संपूर्ण शरीरावर कोड उठले, ती कुरूप दिसू लागली. इकडे राजा रडत रडत नदी किनाऱ्यावरनं निघून गेला. त्याला हीच आशा होती की जहाज परत या बाजूने गेले तर तो त्याच्या पत्नीला सोडवेल, पण त्याला जहाजाची कोणतीही माहिती मिळाली नाही. तेव्हा राजा नदीकिनारी आश्रमातील साधूंबरोबर राहू लागला. राजा त्या साधूंची सेवा करत असे, त्यांच्या गायी चरायला नेत असे आणि गोवऱ्या बनवत असे. त्या गोवऱ्यांची लक्ष्मी मातेच्या कृपेमुळे सोनं बनत असत. अशा प्रकारे राजाजवळ खूप सोने जमा झाले. एक दिवस तोच व्यापारी जो राजाच्या पत्नीला घेऊन गेला होता, त्याचं जहाज त्याच नदीच्या किनारी आलं.
राजानं व्यापाऱ्याला ओळखलं. त्यानं व्यापाऱ्याला सोन्याची वीट दाखवून म्हटलं, जर व्यापारी त्याला बरोबर घेऊन गेला तर ते सोनं व्यापाऱ्याला देईल. व्यापाऱ्यानं राजाला ओळखलं तर होतं, पण सोन्याच्या लोभामुळे राजाला जहाजामध्ये बसवलं आणि सोनंसुद्धा जहाजामध्ये ठेवलं. जेव्हा जहाज पुढे गेलं तेव्हा व्यापाऱ्यानं राजाला पाण्यामध्ये फेकलं आणि राजाचा आवाज राणीने ऐकला आणि तिने लगेच एक वस्तू पाण्यामध्ये टाकली. त्या वस्तूच्या आधारानं राजा एका पुलाजवळ पोहोचला. तिथे असलेल्या लोकांनी राजाला विचारलं, तू कोण आहेस आणि कशासाठी आला आहेस? तेव्हा राजा म्हणाला, मी एक खूप दुःखी माणूस आहे. माझ्याजवळ काहीही शिल्लक राहिलं नाही. त्या ठिकाणी असलेल्या लोकांनी राजाला पकडलं आणि त्यांच्या राजाकडे घेऊन गेले. महेश्वर राजानं दुसऱ्या राजाकडे नोकरी मागितली. तेव्हा तेथील राजानं त्याला माळीची नोकरी दिली. राजाची एक मुलगी होती. तिच्यासाठी एक सुंदर गजरा एक माळीण घेऊन येत असे. एक दिवस मुलीनं त्या माळिणीला विचारलं, आता गजरे कोण बनवत आहे? खूप सुंदर गजरे असतात. माळिणीनं राजकुमारीला सांगितलं की एक नवीन नोकर आला आहे, तो गजरे बनवतो. जेव्हा तिनं नोकर बनलेल्या राजाला पाहिलं तेव्हा ती त्याच्यावरती मोहित झाली आणि तिने राजाबरोबर लग्न करण्याचा हट्ट केला. राजाने तिला खूप समजावून सांगितले, पण राजकुमारीनं ऐकलं नाही. तेव्हा राजाने दोघांचा विवाह करून दिला आणि जंगलामध्ये एक घर दिलं. हळूहळू वेळ निघून गेली. काही दिवसांनंतर राजा महेश्वरने राजकुमारीला म्हटलं की असं रिकामं बसून माझं मन लागत नाही. तुझ्या वडिलांना सांग, मला जहाजावर काम द्या. राजकुमारी तिच्या वडिलांना म्हणाली आणि तिच्या वडिलांनी ते मान्य केलं. अशा प्रकारे जेव्हा 7 वर्ष निघून गेले तेव्हा शनिदेवांचा प्रभाव संपू लागला. एक दिवस व्यापाऱ्यानं जहाज तिथून जात होतं तेव्हा राजानं त्या जहाजाला थांबवून त्याला पुढे जाण्यापासून थांबवले. व्यापाऱ्याला ते पाहून राग आला. तो लगेच तक्रार घेऊन राजाकडे गेला. राजानं जेव्हा त्या महेश्वर राजाला विचारलं, व्यापाऱ्याच्या जहाजाला का जाऊ देत नाहीस? तेव्हा महेश्वर राजा म्हणाला की या व्यापाऱ्याजवळ माझं सोनं आहे.
तो माझं सोनं देत नाही. राजा त्या महेश्वर राजाला म्हणाला, तुझ्याजवळ काय पुरावा आहे की ते सोनं तुझंच आहे? तेव्हा महेश्वर राजा म्हणाला, त्या व्यापाऱ्याला सोनं घेऊन दरबारात बोलवा. त्या सोन्याच्या विटा एका बाजूने जोडलेल्या आहेत. जर त्या व्यापाऱ्यानं त्या विटा उघडल्या तर सगळ्या विटा त्याच्या, आणि जर त्यानं त्या विटा उघडल्या नाहीत तर त्या विटा मी उघडून दाखवीन. व्यापाऱ्याला दरबारामध्ये बोलावून सांगितलं की या विटा तुझ्या असतील तर त्या उघडून दाखव, आणि जर तुला उघडता आल्या नाहीत तर विटा तुझ्याकडून घेतल्या जातील. व्यापारी संध्याकाळपर्यंत त्या विटांना उघडण्याचा प्रयत्न करत होता, पण त्याला एकही वीट उघडता आली नाही. शेवटी महेश्वर राजाची वेळ आली आणि काही मिनिटातच त्यानं त्या सर्व विटा उघडल्या. तेव्हा राजाने विचारणा केली, तुम्ही कोण आहे? तेव्हा महेश्वर राजानं राजाला सर्व हकीकत सांगितली. माझी पत्नी या व्यापाऱ्यानं पळवून नेली आहे, मला माझी राणी परत मिळवून द्या. तेव्हा राजानं व्यापाऱ्याला सांगून लगेच राणीला पालखीमधून बोलावून आणले आणि व्यापाऱ्याला पकडून शिक्षा दिली. राणीने परत सूर्यदेवाला प्रार्थना केली, त्यांनी तिचं रूप मला परत द्यावं. भगवान सूर्यदेवांच्या कृपेमुळे राणी परत सुंदर झाली. राजानं आदरपूर्वक खूप धन आणि पैसा देऊन महेश्वर राजाचा निरोप दिला. त्याचबरोबर राणीला सुद्धा त्याची मुलगी मानलं. राजा आणि राणी आपल्या राज्यात परत आले आणि राजा परत सिंहासनावरती बसला. एक दिवस शनिदेवांनी प्रकट होत राजाला म्हटलं, राजा, आमच्या दोघांची स्पर्धा हे तर एक नाटक होतं. आम्ही तुमची परीक्षा घेत होतो. आता मी तुम्हाला सांगतो की कोणत्या लोकांचा नाश होत नाही. जे स्वतः अडचणीमध्ये असताना सुद्धा आपला धर्म आणि सत्याचा मार्ग त्याग करत नाहीत त्यांचं कधीही वाईट होत नाही. देवतासुद्धा त्यांची मदत करतात. गरिबी आल्यानंतर सुद्धा जे असत्याच्या मार्गावर चालत नाहीत, देवता त्यांच्यासमोर नेहमी कृपा करतात.
मी त्यांचं कधीही वाईट करत नाही आणि त्यांच्यावरती माता लक्ष्मी आपली नेहमी कृपा ठेवते. अपार धनसंपत्ती असूनसुद्धा जो गर्व करत नाही, वृद्ध आणि गुरुजनांचा जो अपमान करत नाही, मी कधीही त्यांचं वाईट करत नाही. त्यांची नेहमी मदतच करतो. माझ्या कृपेमुळे लोक क्षणात श्रीमंत होतात आणि क्षणात रंक बनतात. राजा, माझ्या वरदानामुळे तुझे राज्य परत संपन्न आणि समृद्ध होईल. तुझी प्रजा सुखी राहील आणि कधीही दुःख दारिद्र्य तुझ्याजवळ येणार नाही. राजाला वरदान देऊन शनिदेव आणि माता लक्ष्मी तिथून निघून गेले.